उद्धव ठाकरे भेटींसाठी दिल्ली दौऱ्यावर. नागपूरच्या पहाटेच्या सुमारास खाजगी कंपनीत स्फोट. चंद्रभागेला पूर, पाण्याचा प्रचंड वेग, स्नानासाठी भाविक नदीपात्रात. शेख हसीना यांचा भारतातील मुक्काम वाढण्याची शक्यता. डहाणूतील आश्रमशाळेत 28 विद्यार्थिनी विषबाधेची शिकार झाली आहे. डहाणू तालुक्यातील रणकोल आश्रमशाळेत 28 निवासी विद्यार्थिनी विषबाधेची शिकार झाल्या आहेत. आणखी 30 विद्यार्थिनींना निरीक्षणात ठेवण्यात आले आहे. ही घटना पहाटे 4 वाजेच्या सुमारास घडली. सदर विषबाधा ही अन्नातून अथवा पाण्यातून झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. 2 दिवसांपूर्वी आदिवासी विकास प्रकल्प जव्हार येथील खुदेड आश्रमशाळेत चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांचा उलटी व जुलाब होऊन मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेमुळे आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या घटनेची पुढील माहिती आणि तपास सुरू आहे.
त्यांना ॲडमिट करण्यात आलेलं आहे आणि काय नेमकी कारणं आहेत आणि सध्या त्यांची परिस्थिती कशी आहे?
सकाळी 5:30च्या दरम्यान आश्रमशाळा रणकोळ येथे जवळजवळ 28 विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यातले 8 विद्यार्थ्यांना इथे IPD केलेलं आहे आणि 20 विद्यार्थी त्यांना OPDवर ठेवलेलं आहे. ते 8 विद्यार्थ्यांची थोडं प्रकृती <clears throat> त्यांना IV वगैरे लावलेलं आहे आणि बाकी 20 विद्यार्थी त्यांना इंजेक्शन आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. आणि जे 8 विद्यार्थी आहेत त्यांचं आपण आता सॅम्पल वॉमिटिंग आणि स्टूल सॅम्पल घेऊन पुढे वरती तपासणीसाठी पाठवतो आहे.
तब्बल 25 तासाहून अधिक कालावधीनंतर मासेमारीसाठी गेलेल्या त्या 12 जणांना नदीपात्रातून सुखरूप बाहेर काढण्यात आले. मालेगाव महानगरपालिका व प्रशासन, अग्निशामक दल, SDRF जवानांच्या प्रयत्नांना यश आले. गिरणा नदी पात्रात मासेमारी करीत असताना उगमस्थानवर पाऊस जास्त प्रमाणात झाल्या कारणाने पाण्याचा अंदाज न आल्यामुळे मासेमारी सुरू असताना प्रवाहात अडकले असून नदीपात्राच्या पाण्याचा प्रवाह हा जास्त असल्याने त्या तरुणांना बाहेर काढण्यास अडथळे निर्माण झाले. यावेळी नाशिक जिल्हा पालकमंत्री दादा भुसे, आमदार मौलाना मुफ्ती मोहम्मद हे परिस्थितीवर लक्ष ठेवून होते. अडकलेल्या त्या तरुणांना जेवण देखील पोहोचवले आहे. दरम्यान अशा आपत्कालीन परिस्थितीत आता हेलिकॉप्टरची मदत घेऊन या 12 जणांना बाहेर काढण्यात यश आलंय. तालुक्यातील जागृत दक्षिणमुखी भेंडाळा मारुती हे खूप वर्षापासून देवस्थान असून देवस्थान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील लोकांचं श्रद्धास्थान आहे. तसेच भेंडाळा मारुती रस्त्याने जाणार भाविकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. हा रस्ता खूप वर्षापासून अस्तित्वातही वाहीवाटेचा झाला आहे. श्रावण महिना सुरू झालेला असून भाविकांची भेंडाळा मारुतीला जाणारी हजारोंनी गर्दी लक्षात घेता सदरील रस्त्यावर काही प्रमाणात मुरुम टाकण्यात आलेला आहे. काही ठिकाणी मुरुम टाकायचा आहे तर रस्त्याची दुरुस्ती देखील करायची आहे. रस्त्यावरील वळण सरळ करायचे असून हे करताना वन विभागाच्या अडचणी देखील वाढण्यात आलेल्या आहेत. कारण ग्रामस्थांनी सांगितले की त्या अनुषंगाने रत्नपूर शहरातील कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन देखील करण्यात आलं. जर रस्ता मोकळा करून दिला नाही तर जागरूक दक्षिणमुखी भेंडाळा मारुती कृती समिती तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा देखील यावेळी शासनाला देण्यात आलाय.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर तालुक्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेले भेंडाळा मारुती मंदिर इथे रस्त्याचं काम चालू असताना वन विभागाच्या वतीने हे काम थांबवण्यात आलेलं आहे आणि त्याच काम थांबवल्याबद्दल स्थानिक गावकरी व भेंडाळा संस्थांचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. काय तुम्ही मागण्या करतायत सरकारकडं?
या ठिकाणी भेंडाळा मारुती रस्त्यासाठी प्रमुख मागणी आमची रस्त्यासाठी आहे.
आणि
या ठिकाणी वन विभागाचं आडमूट धोरण, यांची जी हुकुमशाही आहे त्या ठिकाणी ते रस्ता करून देत नाही. गेल्या 10 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी मागणी करतोय, वारंवार कलेक्टरसोबत बैठका झाल्या, तरी पण त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र त्या ठिकाणी नाही आहे, तरी बी ते खोटे कागदपत्र रेटून आम्हाला त्या ठिकाणी अडवून आहेत. आता आम्ही श्रावण महिना असल्यामुळं भाविकांची गर्दी त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात येते. जवळपास लाखभर लोक त्या ठिकाणी दरवर्षी श्रावणमध्ये येतात. हे गोडेगाव, गोळेगाव, गणोरी या ठिकाणचे लोक तिथं मुक्कामी थांबतात. फार मोठ्या प्रमाणात लोक येतात आणि वन विभाग त्या ठिकाणी अडवतोय, रस्ता करून देत नाही. आतापर्यंत कमीत कमी एक 50 एक गाड्या मोठ्या त्या ठिकाणी खराब झाल्या. मोटरसायकलवर लहान मुलं लेकरं बाळे त्या ठिकाणी पडलेत, यांना दिसत नाही. हे निर्दयी लोक आहे. तहसीलदारला आज आमची एकच मागणी, आम्हाला रस्ता द्या, न तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही. जुना वहिवटीचा जो रस्ता आहे तोच आम्हाला पाहिजे, आम्हाला बाकी फॉरेस्टची काहीच घेणं नाही. गावापासून तर मंदिरापर्यंत रस्ता एवढंच पाहिजे आम्हाला, बाकी काही नाही पाहिजे.
नक्कीच वन विभागाने रस्ता का अडवला असं तुम्हाला वाटतंय आणि तुम्ही इथं तहसील कार्यालयासमोर का हे आंदोलन करताय?
वन विभागाचं म्हणणं असं आहे की आमच्याकडे रेकॉर्ड आहे, पण आज रोजी त्यांचं जे रेकॉर्ड आहे एकदम 420 रेकॉर्ड आहे माझ्या भाषेमध्ये. कारण त्यांनी गॅजेट तो 2018चा गॅजेट बोगस आहे. कारण लोकांना 90-92मध्ये वाटप झालेलं आहे त्या गटामधून आणि वायवाटीचा जर रस्ता असला तर तो मोकळा करावाच लागते. आणि लोकांचं आधीपासून तिथं जमीन आहे 90ला 85ला, तुम्ही त्यांचे जुने सातबारे बघा, त्याच्यामध्ये पेरे लागलेले आहे, कापाशी बाजरी. त्याच्यानंतर भेंडाळा मारुतीला जे देवस्थान आहे ते अस्तित्वातलं देवस्थान आहे, तिथं अवशेष पण सापडला, जुने घरं आहे. जर तिथं भेंडाळा मारुतीचे घरं हे आहे तर तो वायवाटीचा रस्ता आहे, आम्हाला तेवढाच मोकळा करून पाहिजे, आमची दुसरी मागणी नाही आहे. आणि यांच्याकडे कुठला रेकॉर्ड नाही आहे, ताबा नाही, पंचनामा नाही आणि मनमानी करतात. आता श्रावण निमित्त मी रस्त्याचा थोडं दुरुस्ती करण्यासाठी गेलो तर ते पूर्ण आले, रस्ता कसा करता म्हणून. तर आमचं 2 ठिकाणचा पॅच झालेला आहे, पण आम्हाला पूर्ण सरळ करायचा रस्ता जाण्यासाठी, मुरमाचा रस्ता करायचा आम्हाला. कारण आमचे लोकप्रतिनिधी काही नाही कामाचे, फक्त फायला दिला हे दिलं तेवढंच बोलते, आणि आज घेतल्याशिवाय मी तो हलणार नाही. पूर्ण भक्त परिवार आज म्हणतो रस्ता पाहिजेच म्हणजे पाहिजे, हेच आमची मागणी आहे.
नक्कीच वन विभागाच्या अधिकाऱ्यांशी तुमचं बोलणं झालं, पण त्यांचं काय काय मत आहे त्यांचं आता?
बोलणं झालेलं आहे, ते काही नाही, फक्त कागद आहे. आता बोलणं झालं, आश्वासन देतो म्हणे तहसीलदार साहेब, उद्या पंचनामा. म्हटलं आज आश्वासन द्या, उद्या पंचनामा करा, पण रस्ता मोकळाच करून पाहिजे आम्हाला. जर आम्हाला रस्ता मोकळा करून दिला नाही त्यांनी या 4 दिवसात, तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन पण करू.
नक्कीच 4 दिवसात जर रस्ता मोकळा करून दिला नाही तर आम्ही तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असं देखील त्यांनी म्हणलेलं आहे. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan Marathi.